गणपती बाप्पा मोरया. संतान प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या पुण्यक व्रताची कथा भाग 2. ज्यावेळी देवी पार्वती हे व्रत करणार होत्या तेव्हा कैलास पर्वताची शोभा पाहतच राहावी अशी होती. कैलास पर्वतावर जाणारा राजमार्ग हा झाडून पुसून स्वच्छ करण्यात आला होता. महादेवांच्या भवनाचे द्वार हे पद्मराग मण्यांपासून बनलेले होते, ज्यात सगळीकडे बंधनवार बांधलेले होते आणि त्याला अनेक गोष्टी वापरून सजविण्यात आले होते. त्यात धान्य, लाजा, फळे, फुले, दुर्वा आणि केळीचे झाड यांची अप्रतिम अशी चित्रकारी होती. सर्व वातावरण हे आल्हाददायक आणि प्रसन्न होते. प्रत्येकाच्या मनात आनंद आणि उत्साह भरलेला होता. महादेवांनी सर्व पाहुणे लोकांच्या राहण्याची योग्य व्यवस्था केली होती आणि भोजन आदीची व्यवस्था सुद्धा एकदम उत्कृष्ट होती. हा व्रत उत्सव व्यवस्थित पार पाडावा म्हणून महादेवांनी प्रत्येक देवावर काही ना काही जबाबदारी सोपवली होती. जसे की देवराज इंद्र यांना दान विभागाचे अध्यक्ष केले होते, धनेश्वर कुबेर यांना धन विभागाचे अध्यक्ष केले होते आणि भगवान भास्कर यांना कार्याध्यक्ष केले होते. वरुणदेव यांना भोजन विभागाचे अध्यक्ष बनविण्यात आले होते. त्यांचे कार्य पाकशाळा आणि भोजनशाळावर देखरेख ठेवणे होते. देवी लक्ष्मीने स्वतः स्वयंपाक करण्याची जबाबदारी स्वीकारली होती. हे तयार केलेले जेवण वाढण्याचे काम 1 लाख ब्राह्मण करत होते. अनेक प्रमुख देवता, देवराज इंद्र यांच्यासोबत खुद्द नारायण स्वादिष्ट अशा भोजनाचा आस्वाद घेत होते. जेवण झाल्यानंतर सर्व देवता, दिव्य ऋषीमुनी एका विशाल मंडपाखाली बसले होते. तेथे बसण्यासाठी सुंदर मऊ अशा चटया अंथरण्यात आल्या होत्या. पदानुसार प्रत्येकाची बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. भगवान नारायण यांच्यासाठी एक भव्य रत्नजडित सुंदर असे सिंहासन होते. त्यावर ते बसले होते. त्यांच्या सर्व बाजूनी प्रमुख देवता आणि ऋषिगण बसलेले होते. त्यांचे तेजस्वी पार्षदगण चावर हलवत होते. त्यावेळी सिद्धचारण आदींनी त्यांचे स्तवन सुरू केले. गंधर्वांनी सुद्धा सुमधुर गीत गायला सुरुवात केली, तर ब्राह्मणांनी त्यांना सुगंधित तांबूल दिले. ब्रह्मदेव यांच्या प्रेरणेने महादेव यांनी भगवान नारायण यांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे जगदीशा, भक्तांची कामना पूर्ण करणारे कल्पतरुनाथ, कृपया माझी प्रार्थना श्रवण करा. हे प्रभू, गिरिजानंदिनी आज पुण्यव्रताचा आरंभ करू इच्छिते. तिला श्रेष्ठ पुत्राची आणि पतिसौभाग्याची अभिलाषा आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, अंतर्यामी आहात, सर्व कर्माचे फळ देणारे आहात. त्यामुळे तुम्ही हे मंगलकारी व्रत आरंभ करण्याची आज्ञा द्यावी. त्यानंतर त्यांनी अनेक प्रकारे त्यांचे स्तवन केले आणि भगवान ब्रह्मदेव यांच्या तोंडाकडे पाहत ते मौन उभे राहिले. हे बघून भगवान लक्ष्मीनाथ अत्यंत गंभीर स्वरात म्हणाले, गिरिजानाथ, तुमची धर्मपत्नी पुत्रप्राप्तीच्या उद्देशाने जे पुण्यव्रत आरंभ करू इच्छिते ते व्रत सर्व व्रतांचे सारभूत, सर्व इच्छा पूर्ण करणारे, सुख कल्याण करणारे आहे आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारे आहे. या व्रताच्या अनुष्ठानाने हजारो राजसूय यज्ञाचे पुण्य सहज प्राप्त होते. हे महादेव, या व्रताची साधन सामुग्री गोळा करण्यासाठी खूप धन खर्च होते, म्हणून सामान्य साध्वी स्त्रिया हे व्रत करू शकत नाहीत. पण साध्वी शिवा हे व्रत करण्यास समर्थ आहेत, म्हणून त्यांनी हे व्रत अवश्य करावे. या व्रताच्या प्रभावामुळे भगवान गोलोकनाथ साक्षात तुमच्या अंगणात क्रीडा करतील. ते गणेश या नावाने अवतार घेतील. त्यांचे नुसते नाव घेतल्याने सर्व विघ्नांचा नाश होईल. भगवान रमानाथ यांचे हे बोलणे ऐकून महादेव हे प्रसन्न झाले. त्यानंतर ते उठून अंतपुरात गेले आणि देवी पार्वतीला भगवान नारायण यांचे बोलणे सांगितले. त्यामुळे देवी पार्वतीला अत्यंत आनंद झाला. त्यांचे व्रत आरंभ करण्याचा शुभ मुहूर्त आला. देवी पार्वतीच्या व्रत आरंभाच्या काळात महादेवांच्या प्रेरणेने दिव्य वाद्ये वाजू लागली. तेव्हा देवी पार्वती यांनी पवित्र गंगाजलाने स्नान केले आणि शुद्ध वस्त्रे धारण केली. ब्राह्मणांनी पूजाविधी आरंभ केला. तांदुळावर विधिपूर्वक रत्नमणी यांनी जडलेला सुवर्णकलश स्थापन करण्यात आला. श्रेष्ठ मुनी आणि पुरोहित यांची रत्नजडित सिंहासनावर बसून पूजा करण्यात आली. मग आदिदेव गणेश्वर यांची पूजा केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची पूजा करण्यात आली. त्यानंतर स्वस्ती वाचन, पुण्याह वाचन, मातृका पूजन आदी बरोबर व्रताचा आरंभ करण्यात आला. मंगल कलशावर गोलोकनाथ परमब्रह्म श्रीकृष्णाचे आवाहन करून षोडशोपचारे त्यांची पूजा करण्यात आली. अत्यंत भक्तिभावाने त्रैलोक्यात दुर्लभ असलेल्या वस्तू त्यांना अर्पण करण्यात आल्या. त्यानंतर पुष्पांजली आणि भावांजलीचे समर्पण करून स्तवन केले. त्यानंतर तिलघृत यांच्या 3 लाख आहुती देऊन देवी पार्वतींनी हवन केले. मग सर्व ब्राह्मण, मुनी, देवगण आणि अतिथी यांना दिव्य असे स्वादिष्ट भोजन देण्यात आले. नंतर ब्राह्मणांना सुवर्ण आदींची दक्षिणा देण्यात आली. सर्व लोकांनी देवी पार्वतीची अत्यंत प्रशंसा केली. अशा प्रकारे देवी पार्वती यांनी पुण्यव्रताचा आरंभ केला आणि वर्षभर व्रताचे सर्व नियमांचे निष्ठेने पालन केले. हळूहळू दिवस जाऊ लागले. व्रताच्या शेवटच्या 15 दिवसात निराहार राहिल्या. अशा प्रकारे त्यांचे व्रत संपन्न झाले. व्रत समाप्त झाल्यावर पुरोहित म्हणाला, सुव्रते, तुमचे व्रत पूर्ण झाले आहे. आता मला दक्षिणा द्या. देवी पार्वती म्हणाल्या, द्विजवर, आज्ञा करा. तुम्हाला दक्षिणा म्हणून काय हवंय? तुम्ही मागाल ती दक्षिणा दिली जाईल. संकुचित होऊन पुरोहित म्हणाला, माझी मागणी जरा तुम्हाला विचित्र वाटेल म्हणून विचार करतोय दक्षिणा मागू की नको. पण एक दुविधा आहे.
जर दक्षिणा घेतली नाही तर व्रत अनुष्ठानाचे फळ तुम्हाला भेटेल की नाही? तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, कार्य संपन्न झाल्यावर दक्षिणा दिलीच पाहिजे आणि जे लोक दक्षिणा देण्यात समर्थ नसतील त्यांची बाब वेगळी आहे, पण मी तर मागाल ती दक्षिणा देण्यात समर्थ आहे. जर दिली नाही तर कार्य संपन्न कसे होईल? पुरोहित म्हणाला, देवी, मी तुम्हाला दक्षिणा मागणार नव्हतो, कारण मला माहिती आहे की ती तुम्ही देणार नाहीत. पण तरीही तुम्ही म्हणत आहात तर मला दक्षिणेच्या रूपात तुमचे पती भगवान महादेव यांना द्या. देवी पार्वतींना ही दक्षिणा मागितली जाईल अशी पुसटशी कल्पना सुद्धा नव्हती. महादेव तर त्यांचे प्राणनाथ आहेत, मग असं कोणी मागितलं तर त्या कशा देतील? त्या विचार करू लागल्या, हा पुरोहित वेडा तर नाही झाला ना? ह्याला नक्कीच वेड लागले, तो तर माझ्या महादेवांना मागत आहे. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. पुढील कथा पुढच्या भागात. धन्यवाद.